नमस्कार, Aaj Marathi मध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. देवी निमगावमध्ये सध्या आपण आहोत. आष्टी मतदारसंघातल्या गावागावातला आढावा आपण घेत आहोत. या गावातल्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत, मागील 5 वर्षात प्रश्न या गावातले सुटले का, अजून काय प्रश्न आहेत, नवीन आमदाराकडून त्यांच्या अपेक्षा आहेत, गावकऱ्यांशी आपण बोलूयात. नमस्कार, Aaj Marathi मध्ये तुमचं स्वागत. काय तुमच्या गावातल्या समस्या अडचणी येतात, मागील 5 वर्षात सुटले का, काय सांगाल?
ग्रामीण भागातील समस्याचा जर विचार केला तर शाळेची इमारत, गाव अंतर्गत रस्ते किंवा छोटे छोटे पाझर तलाव करून गावाच्या पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवणे हे प्रश्न मूलभूत प्रश्न असते. आणि बरेचसे प्रश्न माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये सुटलेले आहेत. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये देखील 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI Athawale गट आणि महायुतीचे उमेदवार सुरेश अण्णा धस प्रचंड अशा मोठ्या संख्येने त्यांच्या कामामुळं, अडीअडचणीमध्ये उभा राहणाऱ्या त्यांच्या स्वभावामुळं, करोना काळात त्यांनी केलेल्या कामामुळं, त्याचबरोबर लग्न कार्य असेल, एखाद्याची मयत झाली असेल, एखादा कुठं ॲक्सिडेंट झाला असेल, अशा कोणत्याही ठिकाणी हा परिवार आणि स्वतः अण्णा जातीने उपस्थित असतात. जातीने लोकांचे सामान्यात सामान्य कार्यकर्त्यांचे फोन रात्री अपरात्री कितीही वाजता लावले तरी त्यांचे फोन स्वीकारून त्यांचा म्हणजे अडीअडचणीला सामोरे जाण्याची, त्यांना मदत करण्याची त्यांच्या नियतीमुळं या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये माननीय सुरेश अण्णा धस हे प्रचंड मताने विजयी होतील यात तीळ मात्र शंका नाही.
अजूनही काही गावकरी आहेत, त्यांना विचारू की तुमच्या गावातल्या नेमक्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत, उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या आमदाराकडून सुटतील अशी अपेक्षा आहे, काय वाटतं?
समस्या तशा बऱ्याचशा होत्या आणि त्या नेते मंडळींनी त्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आम्ही खालचे कार्यकर्ते जी मंडळी आहे त्यांच्याकडनं त्या निधीचा योग्य तो वापर झाला नाहीये. म्हणून जे मागचे प्रश्न सोडवलेत तेच प्रश्न परत मागे दिसत आहेत. असे प्रकार होऊ नये.
हे गावांतर्गत वस्ती रस्ते आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, अजून काय आहे, सध्या काय अडचणी आहे तुमच्या गावात?
गावातले रस्ते म्हणताल किंवा एखाद्या वाडी वस्तीवरचे जे रस्ते आहेत ते रस्ते ऑलरेडी केलेले आहेत. मी आत्ताच सांगितलं की परंतु त्याच्याकडे बारकाईने लक्ष न दिल्यामुळं मागचेच प्रश्न परत माघारी उद्भवले.
जिल्हा परिषद शाळेची इमारत आहे का?
जिल्हा परिषद शाळेची इमारत आहे, पण ते वाढवणं गरजेचं आहे.
कितीपर्यंत शाळा आहे तुमच्या गावात?
आता आमच्या गावात 7वीपर्यंत आहे.
पहिली ते चौथी जिल्हा परिषद आणि पाचवी पासून दहावी पर्यंत.
तुम्ही काय सांगाल, काय प्रश्न आहे?
लाईट व्यवस्थित चालतच नाही, शेतकऱ्याचे लय हाल.
किती वाजता लाईट येते, कितीला जाते?
काय आता तर तिथं सबस्टेशनचं एक ट्रान्सफॉर्मर जळालं, लाईटचं काय कधी मिळत नाही, कधी येतील कधी जातील. आता तर लय बेकार.
अजूनही काही गावकरी आहेत, त्यांना विचारू. तुम्ही काय सांगाल, काय तुमच्या गावातल्या अडचणी, समस्या आहेत, तुमचे काय प्रश्न आहेत?
हे आता जे दादांनी सांगितले तेच लाईटीचे प्रश्न थोडे गंभीर झाले. पण ज्यावेळेस अण्णा पहिले आमदार होते या तालुक्याला, त्यावेळेस आम्ही नुसतं त्यांच्याकडे गेलो तर एक मिनिटात आमची लाईट दुरुस्त व्हायची. पण आता ह्या 10-5 वर्षापासून आज ती लाईटची बेकारी झाली की शेतकऱ्याचे खूप हाली व्हायला लागले. आता आम्हाला महिना महिना झाले एक सबस्टेशन जळाले तर ती परत दुरुस्त झालं नाही. आणि आता वायरमॅनला जरी विचारलं तर सगळे कोण कोणाला काय म्हणतंय त्याचा मेळ नाही. अशा हिशोबाने समस्या आमच्या शेतकऱ्याची खूप वाढली.
सध्या आष्टी मतदारसंघात चौरंगी लढत होते. माजी आमदार भीमराव धोंडे, विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे महेबुब शेख आणि भाजपकडून सुरेश धस अशी चौरंगी लढत होती. असे जवळपास 17 उमेदवार आहेत. तर काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे तुमच्या गावामध्ये?
100% सुरेश अण्णाचीच हवा आहे.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
आपल्याला या ठिकाणी पाण्याचा पिण्याचा जो प्रश्न आहे, म्हणजे वॉटर फिल्टर हे गावकऱ्यांना ते मिळालं पाहिजे. तो एक प्रश्न म्हणजे निलंबित आहे. जे समजा ज्या ठिकाणी पाणी आहे तो म्हणजे त्या ठिकाणी एक सोलर बसवून म्हणजे लाईटीची कंटिन्यू सोय झाली पाहिजे. लाईट गेली की
मागील काही दिवसापासून अनेक गावातून ज्या समस्या असतात, तसं तुमच्या गावाच्या पण असतील, पण ज्या समस्या सुटायला पाहिजे होत्या त्या 5 वर्षात सुटल्या का? येत्या काळामध्ये काय अजून सुटायला पाहिजे, काय वाटतं?
म्हणजे ज्या योजना होत्या त्या चालू केल्या, पण कसं पूर्ण लक्ष नाही दिल्यामुळं बंद पडल्या. त्या योजना परत चालू होऊन सुरळीत झाल्या पाहिजे. तर त्यामुळं पूर्ण विकास होणारच आहे, फक्त त्या सुरळीत झाल्या पाहिजे.
आता कोणाची हवा आहे तुमच्या गावात?
या पूर्ण गाव सुरळीत पूर्ण हवा आहे.
तुम्ही काय सांगा?
हा, सुरेश अण्णा. कारण
काय तुमचे प्रश्न, अडचणी काय आहेत?
गावच्या ज्या पण अडचणी आहेत त्या प्रत्येक अडचणी सुरेश अण्णा सोडवत असतात. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व असं त्यांचं मत आहे.
सगळं गाव आमदार धसच्या मागे.
ग्रामपंचायतचा सरपंच अण्णाच आहे, सेवा सोसायटीचे चेअरमन अण्णाच आहे. त्यामुळं गाव सगळं ग्रामपंचायतच त्यांची असल्यामुळं अण्णाला परिपूर्ण मतदान होईल व 100% ते निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे.
एकूण गावाची किती लोकसंख्या आणि मतदार किती आहेत?
गावाची लोकसंख्या साधारणतः 3500च्या आसपास आहे आणि मतदान हे 2700च्या आसपास मतदान आहे.
2700 मधून साधारणतः किती होईल यावेळेस टोटल?
2700 मधून कमीत कमी 1500 मतदान सुरेश, म्हणजे 2000-2200 मतदान होईल आणि 2200 पैकी कमीत कमी 1200 ते 1500 मतदान सुरेश धस.
देवी निमगावच्या बस स्थानक परिसरात आपण आहोत आणि आपल्यासोबत संपूर्ण युवक आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत जाणून घेऊया. काय सांगा?
नाही, आमदार सुरेश धसच होतील यावेळेस. त्यांच्याविषयी
तुमच्या गावातल्या काय समस्या अडचणी मागील 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सुटल्या का? आता नवीन होणारे आमदार आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत, काय सांगा?
नाही, तशा समस्या तर राहतातच, सगळ्या काय 100% होत नसतात आहेत, तर पण भरपूर तसे कामं बी झालेली आहेत मागं.
काय आता रस्ते, पाणी, वीज, काय अडचण?
सध्या आम्हाला फक्त लाईटचा प्रॉब्लेम आहे.
काय
लाईट चलत नाही. आम्हाला असं वाटतं की दिवसा 8 घंटे थ्री फेज लाईट द्यायला पाहिजे, एवढी आमची एक शेतकरी म्हणून एक भावना आहे वाच.
सुरेश धस कशामुळे येतील तुम्हाला वाटतं, काय सांगता?
नाही नाही, सुरेश अण्णावर आष्टी पाटोदा आणि शिरूर तालुक्याची भावना आहे पहिल्यापासूनच.
काय कारण काय?
नाही, आहेत तर त्यांना जनतेची सगळे नाळ माहिती आहे, काम करण्याची पद्धत आहे आणि ऍक्टिव्ह आमदार आहे, हुशार आहे, एक लोकप्रतिनिधी म्हणून.
तुम्हाला काय वाटतं?
सुरेश धस.
तुम्हाला काय वाटतं?
सुरेश अण्णा धस. एक नंबर कामाची गॅरंटी त्यांच्यापाशी.
अजूनही काही गावकरी, तुम्ही काय सांगाल?
या ठिकाणी या गावामध्ये सुरेश अण्णांनी पंकजाताईचं लोकसभेला प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. ह्या गावात मुंडे कुटुंबाला पण मानणारा वर्ग आहे. पंकजाताई जिथं असतील त्या ठिकाणी आम्ही निर्णायक वोटर जो आहे
पंकजा मुंडे तर भारतीय जनता पार्टीचे, सुरेश धस पण भाजपकडून आहे.
हो, मग त्यामुळेच म्हणलं ना, पंकजाताई जिथं असेल पंकजाताईचा या ठिकाणी आता हे आमदार करण्यास सिंहाचा वाटा राहणार आहे सुरेश अण्णा मागं. पंकजाताई जिथं सांगतील तिथं मतदान होणार आहे इथं.
अजूनही काही गावकरी, तुम्ही काय सांगाल?
सुरेश अण्णा.
का कशामुळं?
त्याच्यामुळे आपण कधी बी निम्या रात्री अण्णाच प्रश्न सोडतात इथं लोकांचे.
तुमच्या गावाच्या काय अडचणी, समस्या?
आमच्या गावात पाण्याची समस्या होती, पाण्याचे बी त्यांनी मार्गी लावलेले आहे.
रस्ते,
रस्ते बी चांगले आहेत.
लाईट,
लाईटचाच प्रॉब्लेम येतो, तो बी होईल सॉल्व्ह.
तुम्हाला काय वाटतं?
सुरेश अण्णा धसच आमदार होतील.
म्हणजे आता आष्टी पाटोदा शिरूर या विधानसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होती. एकूण 17 उमेदवार आहेत. त्यापैकी माजी मंत्री सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे, विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे महेबुब शेख ही चौरंगी लढत होत आहे. कोणाची हवा आहे तुमच्या गावात?
पंचवार्षिक मध्ये बाळासाहेब आजबे काका आमदार होते, एकही दिवस आले नाही. ज्यावेळेस आमदार झाले त्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी आले, त्याच्यानंतर ह्या 5 वर्षात ते एकही दिवस आले नाहीत. काम काय असे स्टँडर्ड नाहीत.
तुमच्या गावामध्ये कोणाची हवा आहे?
सुरेश अण्णा.
भारतीय जनता पार्टी.
तुम्ही काय सांगा?
सुरेश अण्णा.
मध्ये सुरेश धसांना लीड मिळेल असं प्रमुख गावकरी सांगतायत, कारण की ही ग्रामपंचायत सुरेश धस यांच्या समर्थकांच्या ताब्यात आहे. त्यामुळे सुरेश धसांची हवा असल्याचे गावकरी सांगतायत. कॅमेरामन ऋषिकेश धोंडेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.